प्रभूची स्तुती असो. आपण इथं पाहतो बालाम आहे ना, प्रभूचा भीतीपासून वेगळा गेला आणि तो देवाचे लोकांना काय करण्यासाठी गेला? श्राप देण्यासाठी गेला. हा देवांनी ते ज्याचे लोकांना आशीर्वाद दिलेले त्यांना कोणी श्राप, म्हणजे आपल्याला माहिती असायला पाहिजे आपण कोणाचे लेकरं? देवाचे. तर आपल्याला कोणी श्राप देऊ शकत नाही. ज्यांना प्रभूने आशीर्वाद करण्याचा ठेपलेलाच आहे त्यांना कोणी श्राप, ज्यांना प्रभूने निवडला त्यांना कोणी प्रभूपासून वेगळं लांब करू शकत नाही. तर हा माणूस त्यांना काय करायला गेला? श्राप. म्हणजे तर दर समय काय करत होता तो? आशीर्वाद देत होता. का? त्याचा तोंड श्रापच देऊ शकत नव्हता, पण त्याच्यामध्ये इतकं कुटिलता होती देवाचे लेकरांविरुद्ध. का होती? त्यांनी देवापेक्षा पैशाला खूप प्रेम केला, मान सन्मानला खूप प्रेम केला, राजा देणारा जे गिफ्ट आहे त्याला खूप प्रेम केला. आणि तो राजा पण बोलतो, बाबा आता तू शाप देऊ नको आणि आशीर्वाद देऊ नको, जास्त बोलू नको. का बरं? तू काय करतोय? तू श्राप देऊ शकत नाही. पण तरी सुद्धा त्यांनी काय केला? नैवेद्य दिला. आणखीन आणखीन त्यांनी प्रभूला या डोंगरावर जाऊन त्या डोंगरावर जाऊन काय करायचा? प्रभूसाठी आराधना करून काय करायचा? प्रभूच्या नावामध्ये शाप. देवाच्या नावात शाप होत नाही, हा परमेश्वरच्या नावात श्राप होत नाही, या प्रभूच्या नावात जादूटोणा होत नाही. हा अद्भुत देव आहे आणि ह्याच्यासारखा देवच नाही आहे. म्हणजे तू या डोंगरावर जा, त्या डोंगरावर जा, इकडं जा, तिकडं जा, तू काय पण गिफ्ट प्रभूला घेऊन ये, पण प्रभू काय बदलणार नाही. देव काय असा नाहीये की आता बोलला तर काहीतरी दुसरा आणि नंतर काहीतरी दुसरा. जागा बदला, त्याला जास्त दान धर्म द्या, जास्त त्याची सेवा करा तर तो काहीतरी बदलणार, असा काही नाहीये. जो तो आहे तो आहे, तो नाही बदलणारा परमेश्वर आहे. तर तो जिवंत परमेश्वराची आराधना करण्यासाठी प्रभूने आपल्याला बोलवलेला आहे. तर तो बदलत नाही. त्यांनी जे ठे नेमलेलं आहे, त्यांनी जे विचार केलेला आहे आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी, तो आशीर्वाद करणारच. प्रभू येशू ख्रिस्त इतरांसारखा काम करत नाही, हा देव बदलत नाही. आणि जगावर एवढी प्रीती केली की त्यांनी त्याचा एकुलता एक पुत्राला देऊन टाकला की जो कोणी त्याच्यावर विश्वास करणार त्याचा नाश होणार नाही. म्हणजे काहीतरी शस्त्र घेऊन काहीतरी मारण्यासाठी तर नाही आलेला आहे, तो सेवा करून घेण्यासाठी नाही आलेला आहे, पण सेवा करण्यासाठी आलेला आहे. तो कोणाचा प्राण घेण्यासाठी नाही आला, स्वतःचा प्राण देऊन टाकण्यासाठी आला. तो अद्भुत प्रभू आहे, तो बदलत नाही, तो आज काल व युगानुयुग एकसारखा आहे. म्हणजे त्याची प्रीती कसं आहे? अगापे, अटूट प्रीती आहे, तो बदलणार नाही. पण असं काहीतरी लोक आहे जे येशूच्या नावामध्ये सेवा करतात, आणि ते खूप काही लोकांना काय करतात, भटकून टाकतात. तर प्रभू आपल्याला बोलत आहे, असं लोकांपासून आपल्याला कसं राहायचंय, सावधान राहायचंय आणि त्यांच्यावर विश्वास नाही करायचा आहे. आपण आपल्या देवावर विश्वास करायचा आहे जो बदलत नाही, त्याच्या नावामध्ये काही गडबड होत नाही. आपण त्याचा पवित्र वचनाची, त्याची पावित्र्यताची, त्याच्यामध्ये जे गुण आहे त्या गुणांची आपण फुशारकी मारायचा. त्यासाठी प्रभूने आपल्याला निवडलेलं आहे. काही पण होऊ द्या, जीवनात कसं पण होऊ द्या, कुठल्याही रास्त्यात जाऊ द्या, त्यासाठी दाऊद बोलत आहे, मी अंधकारातूनही गेलं तरी सुद्धा भिणार नाही. म्हणजे आमचा परिस्थिती आम्हालाही बदलू शकत, देव बदलणार नाही तर आपण बर बदलणार नाही. नाही, त्याचं नाव काय आहे? न बदलणारा ईश्वर, सार्वकालिक एकसारखा राहणारा परमेश्वर, आजकाल आणि युगानुयुग एकसारखा राहणारा परमेश्वर, तो कधी बदलत नाही. त्यासाठी आपण आपल्या स्वतःला काय करायचं, पारखून बघायचं आहे की माझी चाल चलणूक कसा आहे, माझा जीवनामध्ये देवासोबत घडणूक किंवा जीवन कसं आहे. प्रभू कसं आहे, सर्व ज्ञानी प्रभू आहे. म्हणजे त्याला कोणीतरी काहीतरी सांगितलं तर तो ऐकून काहीतरी करणार असा नाहीये, है ना. मनुष्यावर तो अवलंबून राहत नाही. सर्व ज्ञानी, सर्वश्रेष्ठ, सर्वोम परमेश्वर आहे. त्या परमेश्वर कोणावरही अवलंबून राहत नाही. त्याला म्हणतात ऑल वाईस गॉड. म्हणजे तो सर्व ज्ञानी, तो एकटाच ज्ञानी आहे आणि तो ज्ञानी परमेश्वर सोबत आपण राहिला, आपणही त्यासारखं बदलणार. खूप चांगला प्रभू आहे. आपण त्याच्यावर विश्वास करू, त्याच्यासोबत चालू आपण. हे प्रभू, आम्ही धन्यवाद करतो, उपकार मानतो, तुझी स्तुती करतो. जागा बदलला तर तू बदलत नाही. हो बापा, तुला काहीतरी चांगलं दिलं तर तू आमच्यासाठी काय चांगलं करणार, नाही दिलं तर वाईट करणार, असं तू परमेश्वर नाही. तू आज काल युगानुयुग एकसारखा प्रभू आहे. तू बोललेला आहे बाप्पा, तुझ्यासाठी माझ्याकडे चांगलं योजना आहे, हानीचा नाही लाभचा आहे, आणि ते तू जरूर पूर्ण करणार बाप्पा. इथं उपस्थित तुझे सर्व लेकरांवर तुझा आशीर्वाद आहे. तू निवडलेला आहे बाप्पा. हा दुनियाचा नीव टाकण्याचा अगोदरच, आईचा गर्भात आमचा निर्माण झाल्याचा अगोदरच हो प्रभू तू नाव घेऊन बोलावलेला आहे. तू आमचा पाचारण केलेला आहे. तूच आमचा आम्हाला स्थिर करणारा परमेश्वर आहे. तू आम्हाला पुढे चालवणारा देव आहे. प्रभू, आम्ही तुला धन्यवाद करत आहे, स्तुती करत आहे बाप्पा. युगानुयुग एकसारखं राज्य करणारा जिवंत देवाला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुझे सर्व आशीर्वादाबद्दल धन्यवाद, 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 धन्यवाद. आम्ही धन्यवाद करत आहे. आज प्रभू राजा, जितके लोक इथं आहे प्रभू राजा, सर्वांना तुझी उपस्थित भरून टाक बाप्पा. हे बदलणारे लोक नाहीये, हे तुझ्यासाठी स्थिर राहणारे लोक आहे, मजबूत राहणारे लोक आहे. यांचा विरुद्ध येणारा प्रत्येक अग्निबाणाला येशूच्या नावामध्ये विझवून टाकत आहे.
Hallelujah.
हो प्रभू, प्रत्येक दुष्टाची डावपेचला येशूच्या नावामध्ये नाश बोलत आहे. तुझा सेवक होऊन उभा राहण्यासाठी सर्वांवर विशेष अभिषेक राहू दे बाप्पा. दुष्टाचे सर्व अग्निबाण तोडून टाक. तुझी महिमा करून घे. तुझी शांती, तुझी उपस्थिती या घरामध्ये राहू दे, या सर्व लेकरांवर राहू दे आणि तुझी प्रशंसा कीर्ती करून घे. धन्यवाद करतो बाप्पा. जितक्यांनी तुझकडे मागितलं त्यांना दे, जितक्यांनी तुझ समोर शोधला त्यांना भेटू दे, जितक्यांनी ठोकिलं त्यांच्यासाठी दरवाजा उघड. तुझी महिमा करून घे बाप्पा. तुझी शांतीने सर्वांना भरून टाक, तुझी प्रीतीने भरून टाक, तुझी महिमा करून घे येशूच्या नावात, आमेन.